shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला भगवान शिवाची पूजा केली जाते, ज्यामध्ये भगवान शंकराच्या मार्तंड स्वरूपाची विशेष पूजा केली जाते. आणि यंदा शनिवारी म्हणजेच 7 डिसेंबर रोजी चंपाषष्ठी साजरी केली जाणार आहे. हे व्रत भगवान शिव आणि माता पार्वती आणि देव खंडोबा यांचे पुत्र भगवान कार्तिकेय यांना समर्पित आहे. खंडोबा मार्तंड भैरव आणि मल्हारी यासारख्या नावाने ही ओळखले जातात, जे भगवान शंकराचे दुसरे रूप आहे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला जेजुरी येथे खंडोबा अर्थात मार्तंड भैरवाचे नवरात्रीप्रमाणे षडरात्रोत्सव सुरू होतो आणि याची सांगता होण्यास दिवस म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी अर्थात चंपा षष्ठी. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि जल्लोषात साजरा करतात. चंपाषष्ठीला खंडोबाची नवरात्र म्हणून ओळखलं जातं. हा भगवान शंकराच्या अवतारपैकी एक आहे. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र आणि कर्नाटकात साजरा केला जातो. भगवान खंडोबाच्या मल्ल आणि मणी या दोन राक्षसांवर झालेल्या विजयाचं स्मरण म्हणून चंपाषष्ठी साजरी करतात. या राक्षसांचा पराभव करण्यासाठी शंकराने मार्तंड भैरवाचे रूप घेतले होते. हे युद्ध अवघ्या 6 दिवसांनी संपले. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती. हा दिवस वाईटावर विजय म्हणून साजरा केला जातो. खंडोबाच्या उपासनेत भंडारा फार महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजे हळदीची पूड. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा, कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याची विधी असते. तळी भरणे म्हणजे एका तामणात विड्याचे पान, पैसे, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने 3 वेळा म्हणून 3 वेळा उचलतात. नंतर दिवटी व बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात व प्रसाद वाटतात. खंडोबा ही देवता भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी व नवसाला पावणारी आहे. त्यामुळे नवस बोलणे व तो फेडणे याला फार महत्त्व आहे. म्हणून या दिवशी आपल्याला काही सेवा तर करायच्या आहेत, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच चंपाषष्ठीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी इथे लावायचं फक्त असा एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे सर्व दोष आहेत, विघ्न आहेत, संकट आहेत ती तर दूर होणारच आहे, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला अजिबात विसरू नका.
अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आता दोष म्हणजे काय, तर जर आपल्या मुलांना नजर लागलेली असेल किंवा कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा ते मेहनत करतात, कष्ट करतात, पण त्यांच्या कष्टाला नशिबाची साथही मिळत नाही. जर तुमची मुलं वारंवार आजारी पडत असतील, चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा खूप शिकलेले आहेत पण मनासारखी नोकरी मिळत नसेल तर प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही अगदी लहानातल्या लहानपासून मोठ्यात मोठ्या प्रत्येक मुला किंवा मुलीकरता करू शकता. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 वाजल्यानंतर करायचा आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी दिव्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आता जे दिवे आपण तयार करणार ते आपल्याला कणकेपासून तयार करायचे आहेत किंवा तुमच्याकडे जसे की गव्हाचं, बाजरीचं किंवा डाळींचं पीठ असेल तर ती सर्व पीठं थोडी थोडी एकत्र करून घ्यायची आणि त्यापासून तुम्हाला दिवे हे तयार करायचे आहेत. आता तुम्हाला एक मुलगा किंवा मुलगी असेल तर तुम्हाला 2 दिवे लागणार आहेत. तुम्हाला 2 मुलं असतील तर तुम्हाला 4 दिवे हे लागणार आहेत. म्हणजे प्रत्येक मुलाकरता तुम्हाला 2-2 दिवे हे तयार करून घ्यायचे आहेत. आता ह्या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वात ही टपकायची आहे. तसेच ह्या दिव्यामध्ये आपण जे देवपूजेमध्ये तेल वापरतो तेच टाकायचे. ह्या दिव्यामध्ये आपल्याला तूप अजिबात वापरायचं नाही, कारण ह्या दिव्याने आपण आपल्या मुलांचं औक्षण हे करणार आहेत. तर आता आपल्याला काय करायचं, एक ताट घ्यायचं, ताटामध्ये आपल्याला थोडासा भंडारा घ्यायचा आहे. भंडारा म्हणजे हळद, आणि त्याचबरोबर जे 2 दिवे आपण तयार केलेले ते प्रज्वलित करून आपल्याला त्यामध्ये ठेवायचे. आणि सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणारे देवांना आरतीही करून घ्यायची. आपल्या देवघरामध्ये जर खंडोबाचा टाक असेल तर आपल्याला भंडारा हा उधळायचा आहे किंवा भंडारा तुम्ही लावू शकतात. येळकोट येळकोट जय मल्हार म्हणत म्हणत तुम्हाला भंडारा हा लावायचा आणि त्यानंतर आपल्याला आरतीही करून घ्यायची आणि त्यानंतर मुलांना देवघरामध्येच आसन घेऊन बसवायचं आहे. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर 2 दिव्यांनी तुम्हाला पहिल्या मुलाला जे आहे ओवाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची आरतीही करून घ्यायची. त्याच्या कपाळावर आपल्याला हा भंडारा लावायचा आहे आणि मुलांचं औक्षण हे करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते 2 दिवे जे आहेत ते आपल्याला देवघरामध्ये ठेवायचे आहेत. ह्याच पद्धतीने जर तुम्हाला 2 मुलं असतील तर पुन्हा तुम्हाला एक ताटामध्ये थोडासा भंडारा घ्यायचा आहे, 2 दिवे वेगळे तयार करून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम देवघरामध्ये आपल्याला देवांना भंडारा हा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर देवांची आरती करायची आहे आणि त्यानंतर मुलाच्या कपाळावर आपल्याला भंडारा लावायचा आणि त्याचं औक्षण हे करून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो चंपाषष्ठीच्या दिवशी करायचा आहे. ह्या दिवांना नाग दिवे असे म्हटले जातात आणि असे हे दिवे फक्त आणि फक्त चंपाषष्ठीच्याच दिवशी लावले जातात आणि ह्या दिव्यांनी आपल्या मुलांचं औक्षण हे केलं जातं. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. ही संधी फक्त आणि फक्त वर्षातनं एकदाच आपल्याला मिळते. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दोष आहेत, विघ्न आहेत, संकट आहेत, अडचणी आहेत त्या दूर करण्याकरता अतिशय प्रभावी उपाय हा मानला जातो. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होत असते. हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 वाजल्यानंतर करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या इथे खंडोबाचं देवस्थान असेल तर आवर्जून तिथे जाऊन तुम्हाला त्यांचं दर्शन हे घ्यायचं. त्याचबरोबर त्यांना बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरताचं नैवेद्य हा दाखवायचा आहे. तसेच तुम्हाला भंडारासुद्धा आवर्जून 3 वेळा उधळायचा आहे. आता काही कारणास्तव तुमच्या इथे खंडोबांचं मंदिर नसेल तर तुम्ही महादेवांच्या मंदिरामध्ये सुद्धा जाऊ शकतात. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.